हेडलाईन्स नंतर सगळ्या बातम्या विस्तारित स्वरूपात. गेल्या काही दिवसामध्ये बलात्काराच्या अनेक घटना समोर आलेल्या आहेत. दिवसेंदिवस एका नव्या भयावह प्रकरणाची यामध्ये भर पडतीये. पण आता केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेड काढल्याचा प्रकार घडलाय, तोही महाराष्ट्राच्या jalgaon मध्ये. काय घडलं नेमकं पाहूयात.
महाराष्ट्रात केंद्रीय मंत्र्यांची मुलगी ही असुरक्षित. काही दिवसांपूर्वी घडलेलं पुण्यातील स्वारगेट बलात्काराचं प्रकरण ताजं असतानाच jalgaon तनं धक्कादायक बातमी समोर आली आहे. केंद्रीय मंत्री Raksha Khadseंच्या मुलीची छेड काढण्यात आली. jalgaonच्या muktainagarमध्ये पाच जणांनी Raksha Khadseंच्या मुलीची छेड काढली. muktainagar येथे यात्रा महोत्सव सुरू होता. या यात्रा महोत्सवात मंत्री Raksha Khadseंची मुलगी तिच्या मैत्रिणींसह गेली होती. Raksha Khadseंची मुलगी पाळण्यात बसण्यासाठी गेली. दादागिरी करत टवाळखोरही पाळण्यात चढले. Raksha Khadseंची मुलगी उतरताच टवाळखोरही पाळण्यातनं उतरले. यावेळी टवाळखोरांना सुरक्षा रक्षकांनी अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु टवाळखोर त्यांना बधले नाही. पुन्हा तसाच प्रकार या टवाळखोरांनी केला. त्यांनी कुणाला तरी व्हिडिओ कॉल केला, शेरेबाजी करणं सुरूच ठेवलं. तसंच मुलींना धक्काबुक्कीही झाली. सुरक्षा रक्षक घाईघाईनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रारीसाठी गेले.
आणि म्हणजे आम्ही पाळण्यात बसायला गेले ना, तर ते ऑपोजिट साईडने आले जिथून नो एंट्री असते. लाईक आम्ही क्यू मधनं गेले, ते ऑपोजिट साईडने येऊन दादागिरी, म्हणजे हे दोघी बसायला. आम्ही यांना सांगितलं की दादा तुम्ही आमच्या साईडला बसा, मग आमच्या साईडला हे बसणार, तर मग सोबत राहणार. मग ते दादागिरी करून यांना साईडला करून ते बसून गेले आणि ते अख्खा ग्रुप बसला सोबत. मग आम्ही उतरव आम्हाला उतरवलं, मग ते पण उतरले आमच्या मागे. म्हणजे आमच्या मागे मागे जे आम्ही करत होते तेच करत होते. परत बसले सेकंड टाइम, ते परत बसून गेले. मग आता तेव्हा like you just sit ना, you can't do anything, कारण अख्खी क्यू मागे वेटिंगला होती ना. तर मग आम्ही बसले, ते जे ते अन अनिकेत भोई आणि ते मधात बसले आणि त्यांच्या बाजूला हे बसले. तर मग जेव्हा वरती गेले त्यांनी फोन काढला आणि ते लाईक ट्राईड रेकॉर्डिंग अस म्हणजे, आणि पण गार्डने जेव्हा चेक केलं, व्हिडिओ कॉल होता त्या टाइमला.
या सगळ्या घटनेनंतर पोलिसांनी दोन दिवस कोणताही गुन्हा दाखल केला नाही, अशी माहिती eknath khadseंनी दिली आहे.
दोन दिवसापूर्वी हा गुन्हा दाखल झालाच नाही, तो आज गुन्हा दाखल झाला. दोन दिवसापूर्वी ही घटना घडली आणि घटना घडल्यानंतर त्या पोलिसांनी तीनशे त्रेपन्न दाखल केले. मुली या संदर्भामध्ये पुढे यायला तयार नव्हत्या. त्या म्हणायच्या की म्हणजे घाबरतात मुली पोलीस स्टेशनला यायला. आणि मग दोन दिवसानंतर ही घटना घडल्यानंतर मुलींना मी स्वतः सांगितलं की असं घाबरून चालणार नाही.
दोन दिवसानंतरही गुन्हा दाखल न झाल्यानं संतापलेल्या मंत्री Raksha Khadse थेट पोलीस ठाण्यात पोहोचल्या. यावेळी त्यांनी पोलिसांची चांगलीच खरडपट्टी काढली.
जर ह्या muktainagarमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं की आज ह्या लोकांना माहीत होतं की ती माझी मुलगी आहे, तर आज एक आम म्हणजे मंत्री म्हणून किंवा खासदाराच्या मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचं तर आपण विचारच करू शकत नाही. ही घटना माहीत पडल्याबरोबर गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या. म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचंही कुठं ना कुठं चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. त्या मुलींनी पण मला ते सा-, म्हणजे सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्यासोबत घडतात. तर ही एक काही मुलांची पाच सहा मुलांची टोळी आहे, तर ह्या टोळीला काही ना काही आळा घालणं आणि कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे.
स्वारगेटची घटना ताजी असतानाच आता थेट मंत्र्यांच्या लेकीची छेड काढण्यात आल्यानं खळबळ माजली आहे. आता विधानसभा अधिवेशनात हा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.